नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. यातील सराव संच 3.3 आपण सोडवत आहोत. त्यातील प्रश्न क्रमांक 1 आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवला आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक 2 सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 2 बघा काय आहे. आकृतीमध्ये त्रिकोण QRS समभुज आहे, तर दाखवा की कंस RS एकरूप कंस QS एकरूप कंस QR कंस QRSचे माप 240 अंश आहे. इथे आता त्यांनी आपल्याला माहिती काय दिलेली आहे की हा त्रिकोण जो आहे QRS हा काय आहे, समभुज त्रिकोण आहे आणि यामध्ये हा QRS जो आहे कोन, त्याचं माप कंस, सॉरी, हा QRS कंस जो आहे याचं माप किती सांगितले, 240 अंश आहे असं त्यांनी सांगितले. तर ते आपल्याला सिद्ध करायचं आहे. मग आता त्रिकोण QRS हा काय आहे, एक समभुज त्रिकोण आहे. म्हणून समभुज त्रिकोणाचं आपल्याला माहिती आहे की त्याच्या तीनही बाजू काय असतात, समान मापाच्या असतात. म्हणून रेख QR एकरूप रेख RS एकरूप रेख QS समभुज त्रिकोणाच्या बाजू. म्हणून एका वर्तुळाच्या एकरूप जीवांचे संगत कंस एकरूप असतात. आता ह्या जीवाच आहेत, थोडक्यामध्ये ह्या वर्तुळाच्या काय आहेत, त्रिकोणाच्या बाजू म्हणजे ह्या वर्तुळाच्या जीवा. मग ज्या जीवा एकमेकीला एकरूप असतील त्या त्यांचे संगत जे कंस आहेत ते पण काय असणार आहेत, एकरूप असणार आहेत. म्हणून कंस QR एकरूप कंस RS एकरूप कंस QS हे काय झालं इथे सिद्ध झालेलं आहे. आता पुढचा जो यातील प्रश्न आहे, उपप्रश्न, तो आहे M कंस QR बरोबर M कंस RS बरोबर M कंस QS बरोबर आपण काय करू, X मानू. म्हणजे ह्या सगळ्यांची आपण काय मानायची, X ही किंमत आहे असं मानू, कारण आपल्याला सिद्ध काय करायचं आहे, कंस QRS बरोबर 240. म्हणून M कंस QR अधिक M कंस RS अधिक M कंस QS बरोबर 360 अंश. कारण वर्तुळाचं, पूर्ण वर्तुळाचं माप किती असतं, 360 अंश. म्हणून X अधिक X अधिक X बरोबर 360 अंश. म्हणून 3x बरोबर 360 अंश. म्हणून X बरोबर 360 छेद 3 म्हणून X बरोबर किती आलं आपल्याला, 120. मग आता आपल्याला काय काढायचं आहे, कंस QRSचं माप काढायचं आहे. मग कंस QRS कशा कशाने तयार होतो, तर कंस M कंस QRS बरोबर M कंस QR अधिक M कंस RS. मग आता M कंस QRS बरोबर X अधिक X हे बरोबर किती आले, 2x. मग आता 2 गुणिले Xची किंमत आपल्याला इथे 120 मिळालेली, ती इथे ठेवायची. म्हणून मग आपल्याला उत्तर किती मिळतं, M कंस QRS बरोबर 240 अंश. हे आपण सिद्ध केलेलं आहे.